मी लॉ ग्रॅज्युएट होतो. घटनाला घटना जी आत्ता मला भेट दिली ती घटना मी वाचली आणि त्या घटनेचा अभ्यास पण करायची मला संधी मिळाली. केशवानंद भारती म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये केस आली होती. त्यावेळी सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस जे होते त्यांच्या नेतृत्वाखाली सात सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि त्यांनी आपल्या देशाच्या न्यायालयीन इतिहासामध्ये दिलेला निर्णय आहे, Salient features of the Constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कुठल्याही सरकारला, कुठल्याही पार्लमेंटला, कुठल्याही राष्ट्रपतीला, कुठल्याही प्रधानमंत्र्याला मूलभूत तत्व बदलता येऊ शकत नाही. हा खंडपीठाचा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसचा निर्णय आहे. हे मूलभूत तत्व कोणती आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights हे बदलूच शकत नाही. पण घटनेचा जो बी पार्ट आहे त्याच्यामध्ये अनेक कलम आहेत, ती बदलल्या जाऊ शकतात. आणि मला सांगताना तुम्हाला दुःख होत आहे की जे आज आमच्यावर आरोप करत आहेत की आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहोत म्हणून, आम्ही तर बदलवणार नाहीच, पण हे संविधान तोडायचं, मरोडण्याचं काम, ऐंशी वेळा ही घटना तोडायचं पाप कोणी जर केलं असेल तर काँग्रेस पार्टीने केलं याचं त्यांनी उत्तर द्यावं. आमच्या विरुद्ध खोटा प्रचार करतात. मुसलमानांना सांगतात, देखो ये बीजेपी वाले खतरनाक है, चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ. दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक योजना आणल्या. उज्ज्वला योजना आणली, आयुष्य योजना आणली. किती योजनांची नावं आहेत मी खुल्या सभेत विचारतो. आम्ही एका तरी योजनेमध्ये दलित मुसलमानाला योजनेचा लाभ घेता येणार नाही असं कुठे म्हटलं का? असं कुठे केलं का? आहे उदाहरण? कुठे नाही आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. आम्ही सगळ्या योजना सगळ्यांकरता केल्या, पण आमच्याबद्दल अपप्रचार करतात. मी नेहमी सांगतो की कुठलाही माणूस गरीब गरीब असतो, त्याला जात पंथ धर्म भाषा नसते. गॅसचं सिलेंडर, पेट्रोल, डिझेल ज्या भावामध्ये हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बहिणींनो, तुमचं भविष्य बदलवायचं असेल, देशाला समृद्ध संपन्न करायचं असेल, विश्वगुरु बनवायचं असेल, तिसरी महाआर्थिक शक्ती बनवायचं असेल, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं असेल आणि हा देश सुखी समृद्ध संपन्न शक्तिशाली करायचा असेल, या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवायच्या असतील आतंकवादाला संपवायचं असेल, अशी ताकद या देशात निर्माण करायची आहे की कोणी शत्रू राष्ट्र आपल्याकडे डोळे वटारून पाहू शकत नाही, अशी ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. तो देश निर्माण आपण केलेला आहे. पण आज अपप्रचार करतात.